किरणामध्ये जशी आपल्याला सकाळी एक ऊर्जा येते, त्याच पद्धतीनं प्रत्येकाला ऊर्जा या शहीद जवानांच्या पाठीमागच्या परिवाराला असो, त्या मित्रमंडळाला असो किंवा त्या गावाला असो, एक ऊर्जेचा स्रोत मिळावा म्हणून वेळोवेळी या शहीद जवानांच्या स्मृतिप्रित्यर्थ जे जे कार्यक्रम ठेवले जातात त्या कार्यक्रमामध्ये आपण इथून पुढे जास्तीत जास्त लोकसंख्येने उपस्थित राहावं अशी मी विनंती करेन. तसेच आज दिनांक चौदा दोन हजार पंचवीसला योगीराज लॉन्स देऊळगावराजा इथं जो कार्यक्रम ठेवलेला आहे की जे जवान शहीद झालेले आहेत त्या जवानांच्या पत्नी, पुत्र, माता पिता यांचा जो सन्मान समारंभ तिथं ठेवलेला आहे, त्या सन्मान सोहळ्याच्या अगोदर एक त्या संघटनेची किंवा मित्रमंडळाची किंवा या संपूर्ण कार्यकर्त्यांची एक भावना होती की तो कार्यक्रम जरी आपण एका ठिकाणी करत असन, परंतु या स्मृतीस्थळांना भेटी दिल्या पाहिजेत आणि त्या स्मृतीस्थळावर ज्या दिवशी आपण जाऊन दोन पुष्पगुच्छ अर्पण करू तेव्हा खरा कुठं तो स्मृती सोहळा किंवा तो सन्मान सोहळा किंवा तो सन्मान सन्मानार्थ हा समारोह खराखर म्हणजे शंभर टक्के त्यांच्या ऊर्जेचा स्रोत बनेल. नाही तर जर कदाचित हा सन्मान सोहळा करण्याच्या पूर्वी जर या सन्मान श्रद्धांजली ठिकाणी जर या हुतात्म्याच्या ठिकाणी कार्यकर्ते येऊन जर गेले असते, कदाचित कुठेतरी खंत त्या परिवाराच्या, त्या गावाच्या, त्या मित्रमंडळाच्या मध्ये राहिली असती. म्हणून ती खंत कुठेही न राहता केवळ आणि केवळ ऊर्जेचा स्रोत त्यांच्यामध्ये असा हा एक जशी सूर्याची किरण ही सकाळची तिरंबी पूर्ण लाल पडते त्या पद्धतीनं तीव्र आणि ऊर्जेचा स्रोत हा त्या परिवारामध्ये असो, त्या गावामध्ये असो, त्या मित्रमंडळामध्ये असो, हा तीव्र रेखीव आणि आखीव भरला गेला पाहिजे. म्हणून ही तिरंगा शहीद रॅली आम्ही आयोजित केली. आणि आज सकाळी दिनांक बारा दोन दोन हजार पंचवीसला राजमाता जिने शिवाजी सारख्या पुत्राला जन्म देऊन शौर्याची गाथा तयार करून सह्याद्रीच्या कड्याकपारीमध्ये स्वराज्य निर्माण करण्याची जी पौलादी छाती निर्माण केली, त्या पौलादी छातीचा जो विचार होता तो तिने क्षणाक्षणात शिवाजी महाराजांच्या पेरला होता. आणि त्या शिवाजी महाराजांना अठरा पगड जातींच्या मावळ्यांना एकत्र घेऊन जे स्वराज्याचं देखणं स्वरूप स्वराज्य निर्माण केलं त्याचीच गाथा आणि त्या वीरमातेच्या चरणाला स्पर्श करून आज सकाळी चौ चौदा दोन दोन हजार पंचवीसला आम्ही सकाळी नऊ वाजता तिथून पुष्प अर्पण करून आज अनेक पॅरामिलिटरी सैनिक जवानांच्या मार्फत असो किंवा पोलीस स्टेशनच्या माध्यमातून असो, किनगाव राजा असो, सिंदखेड राजा असो, बीबी असो किंवा येताना पळसखेड चक्का असो, सावखेड तेजन असो, किनगाव राजा असो, दुसरबीड असो, राहिरी असो, तसेच बीबी आणि शेवटचं गाव म्हणजे मांडवा, या प्रत्येक गावानं या तिरंगा रॅलीला भरभरून प्रतिसाद दिला आणि सामाजिक नेत्यांनी सुद्धा येथे उपस्थिती लावून त्यांची सुद्धा आवर्जून ऊर्जेच्या स्रोतामध्ये एक मनमिळवणी करून एक ऊर्जेचा स्वरूप त्यांनी पण सुद्धा तयार करून दिला. मी आज या क्षणाला एकच म्हणेल की योगेश दराडे जरी आमच्यात नसेल परंतु एस दराडे सारखे असंख्य जवान निधड्या छातीने परत या भारतभूमीच्या संरक्षणासाठी तयार झाले पाहिजेत. म्हणून ही ज्योत आज इथं समारोह करताना एक आनंदाची एक सुद्धा बातमी अशी आहे की हे जरी अमरत्वाकडे गेले असेल, परंतु त्या अमरत्वावर सुद्धा पावलावर पाऊल ठेवून अनेक जवान या भारतभूमीच्या देशासाठी तयार झाले पाहिजेत, म्हणून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि मी या कार्यक्रम.